नमस्कार मंडळी, शिवा व सीताईची जोडी सध्या सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. झी मराठी वाहिनीवरील शिवा मालिकेत सध्या रंजक वळण आल्याचं पाहायला मिळत आहे. झी मराठी वाहिनीने शिवा मालिकेचा सोशल मीडियावर एक प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की शिवा व सीताई या शिवाच्या माहेरी आल्या आहेत. सीताई बाई आजी व शिवाच्या आईला सांगते की सगळं छान होणार आहे. आता इथून पुढं शिवाचं जे अस्तित्व आहे जसं आहे तसंच देसाईंच्या घरात जिवंत राहणार आहे. हे ऐकल्यानंतर बाई आजी आणि शिवाच्या आईच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. तसेच दिव्याला राग येत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यानंतर शिवा व सीताई गाडीवर बसल्या असून सीताई शिट्टी वाजवताना दिसत आहे. तसेच सीताई गाडी चालवायला शिकणार असल्याचं प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. याच प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळतं की सीताई शिवाचा गाजलेला डायलॉग म्हणत आहे. सीताई म्हणते केसाला धक्का तर कपाळाला बुक्का. पुढे शिवा म्हणते शिवा दिलेला शब्द मोडत नाही, ठेवलेला विश्वास तोडत नाही. त्याचवेळी सीताई तिच्या हातात हात देत म्हणते धरलेला हात शिवा म्हणते सोडत नाही. शिवाच्या ज्या गोष्टी करते त्या ज्या गोष्टीमुळे तिची वेगळी ओळख निर्माण झाली आहे त्याच गोष्टी सीताई तिच्याकडून शिकत असल्याचं या प्रोमोमध्ये दिसत आहे. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने शिवाचं अस्तित्व देसाईंच्या घरात अबाधित राहणार अशी कॅप्शन दिलेली आहे. शिवा मालिकेत दाखवल्याप्रमाणे सीताईला शिवा ही अशूची बायको म्हणून किंवा देसाई कुटुंबाची सून म्हणून कधीच आवडली नाही. त्यामुळे सुरुवातीपासून सीताईने शिवाला सून मानण्यास नकार दिला. शिवाची राहण्याची पद्धत, तिच्या कपड्याची स्टाईल, छोटे केस तसेच बोलण्याची स्टाईल सीताईला कधीच आवडली नाही. ती गुंडाबरोबर मारामारी करते हेही सीताईला पटत नव्हते. तिने अनेकदा स्वतः बदलावे असा सल्ला सीताईने दिला. कीर्तीचे ऐकून शिवाला आशूपासून दूर करण्याचाही प्रयत्न केला. आता मात्र सीताईला शिवाचे जगण्याची पद्धत वेगळी असली तरी ती व्यक्ती म्हणून चांगली आहे याची जाणीव झाली आहे. आता मालिकेत पुढे काय होणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.